जग आण बरं सोनू मला पाणी प्यायला.
पाणी नाही पिली. ठीक आहे. आणि
हाय दीपक, welcome आहे. संजय दादा welcome. Good morning. चाय पाणी झाले का?
आणि
गुड मॉर्निंग नाही हो संजय दादा, गुड. हा रे, हे दोघंच द्यायचे.
हे ड्युएलिंग आहे.
अर्धे अर्धे.
हे ड्युएलिंग आहे दोघं.
हा ते सोड.
म्हणजे दोघं म्हणजे एक इथं.
बुडावेस आणि बुडाकोटी. लाईक केला आहे हातोडी तोडून, हातोडी तोडून.
अय, अय. दोघं बुडाकोट नको देऊ, दोघं बुडाकोट नको देऊ.
बापरे. अरे बुडा कोट आणि बुडावेस आहे.
बुडवेस माहिती का?
हं?
बुडवेस तेच आहे बुडकोट.
हे दोघं एकत्र करून अर्ध अर्ध द्यायला सांगितलं पप्पांनी.
ड्युएलिंग आणि बुडकोट, ड्युएलिंग आणि बुडकोट ते वाफ द्यायला सांगितलं अर्धे अर्धे एवढी. बुडाकोट बुडाकोट नाही द्यायला सांगितलं.
मग आहे का तिथं बघ जरा.
नाहीये.
मग हे वेगळं वेगळं आहे ना, मग तू कस काय तुझी चालवतो रे?
आणि तू बोलली ते बुडा.
बुडावेस आणि बुडा कोट बोलली मी तुला. जरा ऐकून घेत जा, स्वतःची नको चालवत जाऊस. पाऊस आहे का आधी सांगा. नाही मग बुड मारून का आ म्हणजे जेवण झालं का? हो रे, तुझं झालं का दीपक जेवण? कुसुमताई जेवण झाले का? हो संजय दादा, तुमचे?
हो ना.
लाईक करा, कमेंट करा पटकन चटकन. हो ना.
हो, झालं. आउट.
दाखव टाकतो.
हा कोण आहे? RK RX aunty, तुझी वाजू का घंटी मग? आंटी म्हणणार, तुझी वाजू का घंटी?
ए, सीधं करून दे.
आज काय मेकअप नाही केला वाटत, <laughs> झोपेतून उठली वाटत. नाही रे, चुकीची पिन कमेंट केली. कॅमेरा. <laughs> अय्यो, जी करायची होती ती झाली का? संजय दादा, काही दिमाग चालत नाही आज. दोघांनी लय दिमाग फिरवलाय तुम्ही दोघांनी. अरे बापरे, इकडून चेहरा खराब दिसतोय का माझा आता? झोपेतनं नाही उठली रे बाबा, आज बाहेर गेली होती मी दोन तीन काम करायला. काय कर, ब्लरवालीच कमेंट बी कमेंट पिन केली का? बर, हा तर काय बोलतो? यस यस, काय माहिती, त्याची भाषा त्यालाच कळे. जय, आप कहाँ से हो? मुंबई से. आप कहाँ से हो जय? तू कहाँ से है? आता ओके आहे. ते फोकसमुळे तसं वाटत होतं. इकडे नाही ना लाईट चालू, समोरचं लाईट चालू आहे. झालं का संजय दादा जेवण? आवाज
बेडरूममध्ये जा.
नको रे, मी नाही जात आता तिकडे. कमेंट करा पटापट. कुसुमताई, येड लागलं असेल कमेंट बघून. बापरे, मी खरंच ना पागल झाली बाबा. ओमकार welcome. Jai Bhim. Like done, thank you. Hello ji, hello, welcome. I am from Gujarat. Jai Bhim. अरे वा, मी घरातून आहे. क्या म्हणता युट्यूब पब्लिक, झालं का जेवण? हॅलो जी, आगे तो बोलो. चाललो झोपायला.
मम्मी पप्पा,
बाप रे, ओमकारला काही टाइम नसतो बाबा आपल्या लाईव्हला सांगायला.
मम्मी, वास पडती, वास पडती. हे बघ.
जानिसार है जानिसार. ओमकार, झालं का जेवण? जेवण झाले आता मटकी भाजी चपाती. हा दीपक कुठं गायब झाला? आला आणि गेला पण. तुम्ही काय केले आज? आमचं काय आज हाफ ऑमलेट फ्राय होतं, तेच खाल्लं. हा ना, सीसी वाढते कमी होते, सीसी वाढते कमी होते. दीपक कुठे गेला हो? संजय दादा गेला का काय? वायफाय बंद आहे का? नाही, वायफाय दुपारी बंद होता. लाईट पण गेली होती दुपारी. नाईटच नुसतं रोजच टेन्शन आहे, येऊ जाऊ येऊ जाऊ. काल पण होती नी लाईट, आज पण तसच. वायफाय पण मध्ये मध्ये चक्कर येतोय वायफायला, काय समजत नाही. सोनू, आवाज लय येतो रे. कमी कर ना थोडासा आवाज.
अरे तुम्ही मस्त डोकं पास करत बसला कुठे?
ताई, तसं काही नाही, कंटाळा येतो कामावरून घरी आलं की. थोडा सपोर्ट असतो माझा, लाईक करून जात असतो. बरं बरं ओमकार दादा, नो प्रॉब्लेम. जय भीम, जय शिवराय सर्वांना. मला नाही का? हम्म. निघाले का तुम्ही राकेशजी?
जावडी.
अय, काय बोलताय व जावळी का?
जावडी, जावडी की जावडी.
अरे बापरे! अव तुम्ही मराठी टाईप नका करू यार राकेशजी. अरे बापरे! Thank you, welcome, like done ताई. Welcome आहे ताई तुमचं. झालं का जेवण? हाफ आमलेट म्हणजे एक साइड भाजून घ्यायची. हा, जेवली का? हा हा. ओमकार दादा, बाय बाय.
सर्व्हर डाऊन होत आहे. हो का? राकेश भाऊ नमस्कार. भाऊ, <laughs> राकेश दाजीचं भाऊ झालं. बापरे संजय दादा, काही खरं नाही. गुड नाईट, स्वीट ड्रीम, शुभ रात्र ताई, take care. Good night Omkar दादा, बाय बाय. झटके येत आहे. हा का? गोल गोल फिरत आहे का? अरे देवा देवा, अरे देवा, गोल गोल कसं काय फिरू राहिलं व माय. जय जगन्नाथ. नाही. बॉस कुठून आहेस दादा? Welcome आहे. नाही निघाले नाही अजून? बसा तिथंच मुक्काम. हल्ली मुक्काम पोस्ट ऑफिस तुमचं. आता दिली ती दुसरी बाप. हे भगवान उठाले मुझे चिंटिया. कौन उठाएगा बाबा तुझे? चिंटू बाबा, तुझे कोई उठा नहीं सकता चिंटू बाबा. चिंट्या बाबा आला आहे. बाजूला वा संजय दादा.
विघ्न विनाशक गणराया पादु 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 पादु.
हो हो, मिक्स करूनच दिलं. म्हातारा बाबा इथे आला आहे. हा अक्का, जय भीम, जय खानदेश. विनायक दादा welcome आहे. जय भीम. झालं का जेवण? संजू मामा सबस्क्राईब केलं नाही ना?
मामा.
दाजी जय भीम, जय खानदेश. चिंट्या, संजू मामानी ना चॅनल डिलीट केले सगळं, इंस्टाग्राम डिलीट केलं, सगळं डिलीट केलं रे बाबा. ताई माझ्या लाईव्ह दुपारी 2 नंतर असते, लाईव्हला या. हो हो, चालेल चालेल, नक्कीच येईल मी. हा काय संजय बाबा, राम राम. दादूस welcome. जय भीम. चिंटू हाय, मी आलो. हा फिरू फिरू आले आमचे गाववाले.
सोनू, उठून जरा आहे ना, हे बंद करतो भो.
गँगस्टर पुटे.
लाईव्ह वाले बाई, राम राम. विशाल हाय. ओके, भारी आहे. झालं का ताई जेवण? ताई, तू कशी आहेस? मी मस्त आहे. आज खूप सुंदर दिसत आहे. Thank you सांगितल्याबद्दल. आलास का तू शेलार? कैद मधून सुटला वाटतं. मला ओळखलं का? तुला कसं ओळखणार नाही मी? तू तर माझ्या नजरे समोर बसलाय लय बाबा. विनू बाबा की जय हो. खाणे पीने की सोय हो. मटन बिर्याणी माई, मटन बिर्याणी माग झालंय. हा, मी तुझ्या घराच्या पुढे राहतो. हो, तेवढंच बाकी होत रे बाबा शेलार. मी कॉलेज स्टुडंट आहे मी. हा, सर्वांनी लाडक्या बहिणीला सपोर्ट करा. आपली बहीण आपली जबाबदारी आहे. दीपक दादा, welcome. जय भीम. झालं का जेवण दीपक दादा? Thank you Deepak दादा. मी तुझं फॅन आहे. फॅन वरती रे, तू कुठून?
अरे फॅन.
हा बघ.
अरे फॅन.
शेलार, हा बघ फॅन.
मी तुमचा ब्रो आहे, ब्रो. तू बोलतो फॅन.
Thank you दीपक दादा, सपोर्टिव्ह कमेंट. संजय बाबा की जय हो. खाने पीने की कुछ भी नहीं हो सोय. काय संजय दादालाच कमी पडेल हो. सब नाही करत मी चिंटू, डायरेक्ट साफ करतो. Thank you Deepak दादा. लाईक करा, कमेंट करा.
खाने पीने की सोय हो.
जय शिवराय ताई. जय शिवराय दादा. झालं का जेवण?
मम्मी.
मला विसरली आहे तू. तू कैदी आहेस, कैदी. जबाबदारी आहे. वरती डोळे करून बघायचं नाही दादूस. तो नाही फॅन, मग कुठला फॅन आहे? नवीन आणावं लागल का? तुला सपोर्ट करतो. भारी सपोर्टर आहे बाबा तू लय. जबाबदारी आहे सर्वांना वडापाव द्यायची. Thank you Deepak दादा. ताई, मला पण लाईव्ह घ्यायची आहे, येतो. ओके दीपक दादा, घ्या घ्या. वर डोळे करून बघायच नाही दादूस. विशाल कसा बाहेर आला? काल काढलं ना मी सगळ्यांना बाहेर. काळजी घ्या, स्वस्त मस्त तंदुरुस्त राहा, आनंदी.